श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. त्यानिमित्ताने आपल्याला गणपती बाप्पांच्या कृपेसाठी काही उपाय करायचे आहे. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा करावी. दूध, पाणी, पंचामृताने अभिषेक करावा व अभि विधिपूर्वक पूजा करावी. गणपती बाप्पांना एकवीस मोदक अर्पण केल्याने आपली कुठलीही इच्छापूर्ती, मनोकामना पूर्ण होते. गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण क कराव्या, त्यामुळे संकटे नाहीशी होतात किंवा एकवीस दुर्वांच्या एकवीस गड्ड्या आपण अर्पण करू शकतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता असते ना, ती दूर होते. गणपती बाप्पांना संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लाल फुले अर्पण करावे. गणपती बाप्पांना लाल फुले अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे आपल्याला कुठल्याही कार्याची सिद्धी लवकर होते. या दिवशी गणपती बाप्पांचा अभिषेक करतेवेळी व कर अभिषेक झाल्यावर ओम गण गणपतये नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करावा. या जपाने आपल्या मनाला शांती मिळते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन करून अर्घ्य घ्या. गंगाजल, दूध आणि साखर मिसळून अर्घ्य घ्यावे. गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र या सर्व पठणाने विघ्ने दूर होतात. त्यासोबतच आपण गणपतीची आरती सकाळ संध्याकाळ करू शकतो. यामुळे घरामध्ये खूप शांतता राहते. गूळ आणि हरभऱ्याच्या डाळीचे अर्पण करावे या दिवशी. यामुळे आरोग्य आणि धनामध्ये वृद्धी होते. या दिवशी आपण गरिबांना फळे किंवा अन्नदान करू शकतो. त्यासोबत वृद्धांना वस्त्रेसुद्धा दान करू शकतो. गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर सकाळी सकाळी दर्शन घ्यावे व सकाळी लवकर मंदिरात जाऊन दर्शन घेतल्याने आपल्याला अत्यंत फलदायी ठरते. घरामध्ये गणपती बाप्पांचा श्लोक बोलावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे बोलल्याने घरामध्ये शुभ ऊर्जा वाढते. गणपती बाप्पांना या दिवशी बेलपत्रसुद्धा अर्पण करणे अत्यंत शुभदायी मानले जाते. या दिवशी आपण तांदूळ किंवा गहू या अन्नधान्यांचे आपण ला दान करू शकतो. या दिवशी सक संध्याकाळी जमल्यास तुळशीसमोर आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. यामुळे घरामध्ये आपल्या अतिशय सकारात्मक ऊर्जा येते. आपण स्वतःच्या हाताने गणपती बाप्पांची मूर्ती हाताने घडवून त्याची पूजा केल्याने अतिशय फलदायी ठरते. उपवास करून संध्याकाळी फलाहार घ्यावा. यामुळे शुद्धता वाढते आणि श्रद्धा देखील वाढते व हा उपाय आपल्या शरीरासाठी सुद्धा अत्यंत फायदेशीर असतो. गणपती बाप्पांसमोर मंदिरात जाऊन पाच वेळेला प्रदक्षिणा करा कराव्या. यामुळे कार्यसिद्धी आणि यश लाभते. गणपती बाप्पांना नारळ अर्पण करावे. यामुळे आपल्या कामातील सर्व अडथळे दूर होतात व कार्य सफल होते. लक्ष्मी गणेशाचे संयुक्त पूजन करावे. यामुळे धनलाभ आणि कार्यसिद्धी होते, समृद्धी कायम राहते.
अशा प्रकारे आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी छोटे छोटे उपाय करू शकतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.